राजकारणातील आरोप प्रत्यारोपांचं नाट्य आता सातबाऱ्यांवर येऊन ठेपलंय. आमदार राजेश क्षीरसागर यांनी केलेल्या 500 एकर जमिनीच्या आरोपाला उत्तर देताना माजी खासदार राजू शेट्टी थेट स्टॅम्प पेपर घेऊन बिंदू चौकात हजर झाले. पावसातही ठाम उभे राहत त्यांनी खळबळजनक आव्हान दिलंय. 500 एकर सातबारे दाखवा आणि ती जमीन मी तुमच्या नावे करू, या थेट कारवाईमुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. माजी खासदार राजू शेट्टी आणि आमदार राजेश क्षीरसागर यांच्यातील आरोप प्रत्यारोप चांगलेच चिघळलेत. आमदार क्षीरसागर यांनी माजी खासदार शेट्टी यांच्याकडे 500 एकर जमीन असल्याचा आरोप केला होता. यावर प्रत्युत्तर देताना शेट्टी यांनी थेट त्यांना बिंदू चौकात येण्याचं जाहीर आव्हान दिलंय. राजू शेट्टी म्हणाले की राजेश क्षीरसागर यांनी 500 एकर जमिनीचे सातबारे घेऊन बिंदू चौकात 26 जुलै रोजी दुपारी 12 वाजता यावं. मी स्वतः तिथे असेन. जर त्यांनी ती जमीन दाखवली तर ती त्यांच्या नावे करून देतो. या आव्हानानुसार माजी खासदार राजू शेट्टी नियोजित वेळेत बिंदू चौकात आले. पावसाची तमा न बाळगता त्यांनी आपल्या समर्थकांसोबत ठिय्या दिला. त्यांनी सोबत आणलेला स्टॅम्प पेपर साक्षीदार आणि वकिलांच्या उपस्थितांना वाचून दाखवण्यात आला आणि त्यावर शेट्टी यांनी स्वाक्षरी करून प्रत्यक्षात ती जमीन त्यांच्या नावे करून देण्याची तयारी दर्शवली आहे. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, अवधूत साळोखे, सुनील मोदी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.